तालुक्यातील ग्रामीण भागातील जनता गेल्या अनेक पिढ्यांपासून सुरत, अहमदाबाद, मुंबई, ठाणे, पुणे, पनवेल, महाबळेश्वरला रोजगारासाठी स्थलांतरित झाली आहे. तिकडे कोण-काय करतंय, किती सुखी जीवन जगतंय याची कल्पना आपणास असून या जनतेला जरी पुन्हा गावी आणणे शक्य नसले तरी कृषी विकासाद्वारे रोजगार संधी निर्माण करण्यासाठी धरण प्रकल्प, रस्ते, सरकारी अनुदानाच्या योजनांचा तळागाळातील व्यक्तींना लाभ मिळण्याकामी सर्वांगीण विकासाचे आटोकाट प्रयत्न येत्या पिढ्या मायभूमीतच राहण्यासाठी योग्य परिस्थिती निर्माण करू, असा विश्वास रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारजमीन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला. पोलादपूर येथे युवासेना आणि सिद्धेश शेठ मित्रमंडळाच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी मोफत बियाणे वाटपाचा कार्यक्रम कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला असता मंत्री नामदार भरतशेठ गोगावले बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर माजी राजिप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तहसीलदार कपिल घोरपडे, सपोनी आनंद रावडे, गटविकास अधिकारी दीप्ती गाट, दापोली कृषी विद्यापीठाच्या रेपोली बीज अन्वीक्षा केंद्राचे डॉक्टर प्रशांत निगडे आणि पोलादपूर तालुका कृषी विभागाचे भरत कदम आदींसह भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, उद्योजक रामदास कळंबे, नायक मराठा सेवा संघाचे अध्यक्ष सुनील मोरे, सिद्धिविनायक सोसायटीचे दत्ता मोरे तसेच नगरसेविका व महिला पदाधिकारी तसेच युवासेना पदाधिकारी संजय कळंबे व अन्य उपस्थित होते. याप्रसंगी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले आणि राजिपचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांचा 1 जून रोजी वाढदिवस असल्याने पूर्वदिनी दोन्ही नेत्यांच्या हस्ते केक कापून युवासेनेने वाढदिवस साजरा केला. प्रारंभी दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाच्या रेपोली बीज अन्वीक्षा केंद्राचे डॉक्टर प्रशांत निगडे यांनी शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती केल्यास भातशेतीचे उत्पादन वाढेल अशी माहिती दिली. यावेळी कृषी पर्यवेक्षक भरत कदम यांनी शेतकऱ्यांनी संकरित बियाणांसह प्रक्रिया केलेल्या बियाणांचा वापर करून आर्थिक प्रगती साधण्याचे आवाहन केले. यावेळी राजिपचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी सिद्धेश शेठ मित्रमंडळ आणि युवा सेनेच्या तरुणांनी शेतकऱ्यांना जगवण्याचा विचार स्वीकारला म्हणजेच शिवसेनेचे संस्कार त्यांच्यावर झाल्याचे सांगून उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी तहसीलदार कपिल घोरपडे यांनी ई-केवायसी न केलेल्या 800 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या अनुदानाची रक्कम उपलब्ध असूनही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नसल्याचे सांगून शेतकऱ्यांना सहकार्याचे आवाहन केले. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले यांनी भाषणात पुढे बोलताना युवासेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जी लोकोपयोगी कामे केली आहेत ते पाहता शिवसेनेचा विचार जनमानसात रुजवण्यासाठी योग्य काम करीत असून अशा प्रकारच्या कामांसाठी आपण नेहमीच सहकार्य करू अशी ग्वाही दिली.